नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंडा खोली काढण्याचे सूत्र म्हणजेच फॉर्म्युला पाहणार आहे. हा फॉर्म्युला वापरून तुम्ही मुंडा खोली काढा, म्हणजे तुम्हाला मुंडा खोली किती घ्यायची याचं टेन्शन राहणार नाही, म्हणजेच तुम्हाला मुंडा किती घ्यायचा याचं टेन्शन राहणार नाही, प्रश्नच तुम्हाला पडणार नाहीत. तर प्रत्येक साईजमध्ये किती मुंडा घ्यायचा हा सर्वच ताईंना आपला प्रश्न पडतो. तर पहा, या इथे मी जी एक ट्रिक सांगणार आहे त्या पद्धतीनुसार तुम्ही काय करायचं आहे, प्रत्येक ब्लाऊजमध्ये मुंडा काढायचा आहे. प्रत्येक साईजमध्ये पहा वेगवेगळा मुंडा घेर असतो आणि जरी आपली एकच साईज असली तरी प्रत्येक कस्टमरचा जो मुंडा आहे तो एकच असेल असं नाही, कमी जास्त असतो. त्यामुळे आपल्याला जो मुंडा आहे तो कमी जास्त करावा लागतो, मुंडा खोली जी आहे ती कमी जास्त करावी लागते. म्हणून पहा हा व्हिडिओ जो आहे तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. एकदम महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, जेणेकरून तुमचा जो मुंड्याविषयी काही प्रश्न आहे, समस्या आहेत ते दूर होतील. तर इथे हा जो मी ब्लाऊज घेतलेला आहे तो 36 साईजचा ब्लाऊज आहे. तर इथे पहा ही फिटिंग आहे. तर इथं ही फिटिंगची जी टीप असते इथं हे व्यवस्थित जो जोड आहे तो व्यवस्थित असा करून घ्यायचा आणि हा ब्लाऊज पहा असा व्यवस्थित करायचा आहे. व्यवस्थित केल्यानंतर इथून जो मुंडा घेर आहे तो आपल्याला मोजायचा आहे आणि या मुंडा घेरानुसारच आपला जो काही मुंडा आहे, मुंडा खोली जी आहे ती ठरत असते. फिक्स अशी मुंडा खोली नसते. जर तुम्ही फिक्स प्रत्येक ब्लाऊजला जर मुंडा ठेवला तर कोणाला टाईट होईल, कोणाला लूज होईल. जर टाईट झाला तर तो ब्लाऊज परत आपल्याला काखेमध्ये काचतो आणि लूज झाला तर परत तिथे घोळ येतो. तर ते होऊ नये, एकदम परफेक्ट आपल्याला ब्लाऊज शिकायचं असेल तर पहा इथे हा मुंडा घेर तुम्हाला आधी मोजायला शिकलं पाहिजे. तर तो कसा मोजायचा, ब्लाऊज आधी असा व्यवस्थित पसरवून घ्यायचा. पहा हा जो आकार आहे तो आहे असा पसरवून घ्यायचा आहे आणि नंतर पहा हा मुंडा जो आहे तो असा मोजायचा. टेप असा फिरवायचा आहे, आपल्याला फिरवायचा आहे पण टेप आपल्याला हलू द्यायचा नाही, मागे पुढे होऊन द्यायचा नाही. तर मुंडा घेर किती येतोय, 8.75 इंच. इथे फिटिंगची टीप आहे, हा पाठीमागचा हा पुढचा भाग आहे इथे. तर बरोबर आपला 8.75 इंच मुंडा घेर आलेला आहे. परत एकदा मी मोजून दाखवते. पहा हा जो भाग आहे आपला इथली इथे टिप खोललेली आहे त्यामुळे पहा थोडासा पुढे आलेला आहे. तर अजून एकदा मोजून बघू, जर 9 इंच आला तर आपण 9 इंच घेऊ.
ही जी टीप आहे ते पहा अशी व्यवस्थित करून आता आणखीन एकदा मुंडा घेर मोजायचा. डबल मोजलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. तर बरोबर 8.75 इंचच मुंडा घेर आलेला आहे. तर यानुसार आपण मुंडा काढायचा आहे. तर तो आता कसा काढायचा, फिक्स आपला मुंडा कसा येणार, तर हे मी तुम्हाला सांगते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मुंडा खोली पाहिलेली नाही. काल आपण पाहिलेलं मुंड्याला आकार किती इंचावरती द्यायचे हे मी तुम्हाला काल डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. जे आकार तुम्ही देता त्याला मुंडा खोली म्हणायचं नाही. मुंडा खोली म्हणजे मुंड्याची जी उंची असते त्याला मुंडा खोली म्हणतात. तर 36 साईजचा ब्लाऊज आहे. तर मी आधी बॅक पार्टचं मार्किंग करून घेते, उंचीचं मार्किंग करून घेऊया. 15 इंचावरती मी मार्किंग करून घेते पहा, म्हणजे ब्लाऊजची उंची आपल्या असणार आहे 14 इंच आणि 15 इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं. शोल्डर घेऊया 5.5 इंच, अजून एकदा असं 5.5 इंचावरती मार्किंग करून घेऊ. तर किती मुंडा आहे आपला, 8.75 इंच मुंडा आहे. तर मी सुरुवातीला काय करणार आहे, 5.75 इंच इथं मुंडा खोली. आता इथून इथं जे हे माप टाकलं याला मुंडा खोली म्हणायचं आहे. हे पहा इथे ही आहे, ही आपली मुंडा खोली आहे म्हणजे मुंडा आहे आणि ही अशी लाईन ओढायची. प्रत्येक साईजमध्ये हा फॉर्म्युला वापरायचा आहे. मी आता इथे 36 साईज दाखवते म्हणून 36 साईजसाठीच फक्त वापरायचं आहे असं नाही, सर्व साईजसाठी हा फॉर्म्युला वापरायचा आहे. छातीचा चौथा भाग 9 आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. इथं ही आपल्याला जी काही कंबर असेल ती घ्यायची आहे, 30 इंच कंबर, तर त्यामध्ये 1 इंच टक्ससाठी मिक्स करून आपण 8.5 इंचावरती मार्किंग करूया. 30चा चौथा भाग करायचा आहे, किती होतो 7.5 आणि त्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून 8.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंड्यामध्ये घोळ येत असेल तर कसे आकार द्यायचे हे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आज फक्त आपण मुंड्याची खोली कशी काढायची ते पाहतोय. हे मी तुम्हाला डबल का सांगते, कारण आपण काल आकार पाहिलेले आहेत. इथून आता पहा 5.5 घेतलेला आहे, तर 10 इंचाचा आपला गळा आहे, तर इथून आपण 1.25 इंच घेणार. तर हे काल आपण पाहिलं हे आकार कसे द्यायचे इथून. आता 5.75 इंच मुंडा आहे, तर तो आपल्याला आधी सेंटर करायचा, याचा मध्य करायचा.
5.7 घेतलंय हे लक्षात घ्या. 0.75 इंच इथं मी घेणार आहे आणि इथून परत अर्धा इंच डाऊन करणार आहे. हे डाऊन केल्यामुळं काय होतं पहा, मुंड्यामध्ये तुमच्या घोळ वगैरे चुन्या पडतात पहा, ते येत नाही आणि मुंड्याचे आकार एकदम परफेक्ट येतात. इथं मी 0.75 इंच सरळ आले आणि परत मी असा आकार देणार आहे. पहा किती सुंदर आकार इथं तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीनं आपल्याला मुंड्याचा आकार जो आहे तो तयार करायचा आहे. आता इथे आपल्याला मुंडा मोजायचा आहे. तर इथपर्यंत फिटिंग आपली इथं फिटिंगची शिलाई होती, इथपर्यंतच आपण मुंडा घेर मोजलेला होता, फिटिंगच्या पुढे नाही. तर इथून पहा आपण मुंडा मोजायचा आहे. अर्धा इंच शोल्डर जोडण्यासाठी घालवा आणि पहा आपण मुंडा इथून मोजलेला, बाहीचा जोड इथं आलेला, बाही इथं आपली जोडलेली होती. तर आपण इथूनच असे हा जो घेर आहे तो मोजणार आहे. किती आलेला? 8.75. तर तो असाच मोजायचा परत. मगाशी आपण जसा ब्लाऊजवरती मोजला तसाच आता आपण इथं पेपरवरती मोजायचं आहे. तर किती आलं पहा, 8.25 इंच. म्हणजे आपला मुंढा आपल्याला जवळपास अर्धा इंचाने कमी मिळालाय. तर आता हा मुंडा काय होईल, टाईट होईल, परत तो काकेमध्ये काचल्यासारखा होईल, टोचल्यासारखा होईल, शोल्डर उतरतील. तर हे प्रॉब्लेम यामुळे येतात. ते होऊ नये म्हणून आता आपण काय करायचं आहे, परफेक्ट आपला जो इथं मुंडा आहे तो बसला पाहिजे म्हणून आपण आता अर्धा इंचाने परत हा मुंडा जो आहे तो वाढवणार आहे, कारण आपला मुंडा कमी भरलेला आहे. तर पहा बरोबर हे अर्धा इंच इथं आपलं भरलेलं आहे, अर्धा इंच. आणि जसे आकार मी मगाशी दिले त्याच पद्धतीने आता मी इथं आकार देणार आहे. इथं आता या कोपऱ्यातून मी परत 1.25 इंच घेणार, इथे आला पॉइंट हा, आणि जसं मगाशी आकार दिला त्या पद्धतीनेच सेंटर करा आता परत. आणि इथं आला हा सेंटर, हा सरळ 0.75 इंच यायचं. परत हा पॉईंट आपण इथं पाहून घेतलेला तो तसाच इथं पाहून घ्यायचा आणि इथून अर्धा इंच मागाशी जसं सेम केलं तसंच मेथड वापरायची. पहा आता हा जो मुंडा आहे तो आपल्याला नकोय, कारण हा मुंडा बरोबर नाही, टाईट होतोय, म्हणून आता हा आपल्याला मुंडा नको आहे. आता आपण जो आकार आहे तो आता हा दिलाय, तर आता आपण हा आकार मोजून घेऊ इथपर्यंत. ठीक आहे. तर पहा बरोबर 8.75 इंच तुम्हाला इथं दिसतच असेल, मी जवळून जरा दाखवते. पहा 8.75 इंच इथं आपला बरोबर मुंडा घेर आलेला आहे. म्हणजे 8.75 इंच जेव्हा तुमचा मुंडा घेर असेल त्यावेळेस तुम्हाला ही जी मुंडा खोली किती घ्यायची आहे, 6.25 इंच, 6.2 ही आपली मुंड्याची खोली जी आहे ती बरोबर आलेली आहे. आता ही मुंडा खोली आपल्याला लागणार नाही, कारण याने ब्लाऊज जो आहे तो टाईट होणार आहे काकेमध्ये आणि घोळही येईल, शोल्डर पडतील, बरेच प्रॉब्लेम तयार होतील. या पद्धतीनं तुम्ही सुद्धा मुंड्याची खोली जी आहे ती काढायची आहे आणि अशीच पद्धत आहे मुंड्याची खोली काढण्याची परफेक्ट. याच पद्धतीनं तुम्ही काढा, पहा एकदम तुमचा ब्लाऊज जो आहे तो छान असा बसेल. 10 इंच गळा, 10.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं, इथं 2.5 इंच आणि इथे मी गळ्याला आकार देते. अजून इथं एक राहिलं म्हणजे पुढचा मुंडा. आता आपण फक्त पाठीमागील मुंडा दाखवलाय, तर पुढचा मुंडाही दाखवते. हा आपला पॉइंट आहे, इथून आपण पाव इंच, फक्त पाव इंच आतमध्ये यायचं आणि एक तिरकी लाईन ओढायची अशी. आणि या कोपऱ्यातून आता आपण हे 1.25 इंच मार्किंग घेतलेलं होतं, तिथूनच आता आपण 0.75 इंच, हा 0.75 इंचाचा पॉइंट आहे, हा आकार असा मिळवायचा फक्त. पाठीमागचा द्यायचा 1.25 इंचावरती आणि पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा 0.75 इंचावरती. या पद्धतीने तुम्ही सुद्धा मुंड्याला आकार द्या. परंतु बॅकचा मुंडा जो आहे म्हणजे पाठीमागचा जो मुंडा आहे तो तुम्ही जेव्हा आकार देता त्यावेळेस तुम्ही मुंडा घेर मोजा आणि नंतरच तुम्ही पुढच्या मुंड्याला आकार द्या. तर या पद्धतीने मी इथं तुम्हाला मुंडा खोली जी आहे ती सविस्तरपणे सांगितलेली आहे. आता तुम्ही परत म्हणाल इथून इथंपर्यंत मी जे आता 5.75 इंच घेतलं तर ते सर्व साईजमध्ये किती घ्यायचं, तर पहा 30मध्ये 28-30मध्ये तुम्ही 5 इंच घ्या इथून इथंपर्यंत आणि परत मुंडा घेर मोजून वाढवायचं कमी करायचं आहे. हे मी अजून एकदा सांगते तुम्हाला, परत ते कमी जास्त करायचं आहे, जसं आता आपण इथे पाहिलं त्या पद्धतीने ते कमी जास्त करायचं आहे. 32-34मध्ये 5.5 इंच घ्या 36 38मध्ये तुम्ही 6 इंच घ्या ही मुंडेची खोली आणि 40मध्ये 6.25 आणि 42च्या पुढे तुम्ही 6.5 इंच घ्या आणि परत मुंडा घेर मोजा आणि तुमची जी मुंडा खोली आहे ती परफेक्ट कटिंग करायला शिका, जेणेकरून तुमच्या मुंड्यामध्ये कुठेही घोळ वगैरे येणार नाही, ब्लाऊज टाईट होणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.